नमस्कार मंडळी, आजच्या युगामध्ये समाज खूप प्रगती करत आहे, मग ती टेक्नॉलॉजी असो किंवा लोकांची जीवनशैली. लोक आता खूप बदलले आहेत, पण आज देखील आपल्या देशामध्ये असे काही समाज आहेत जे त्यांच्या जुन्या परंपरा आणि रीतिरिवाज आजही तितक्या निष्ठेने पाळतात. अशीच एक अजब आणि धक्कादायक परंपरा आपल्याला राजस्थानच्या jaisalmer जिल्ह्यातील रामदेव या गावामध्ये पाहायला मिळते. या गावामध्ये नेमकी कोणती प्रथा पाळली जाते आणि त्यामागे नेमके काय कारण आहे, चला सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपल्या भारतामध्ये सर्वसामान्यपणे एकच लग्न केलं जातं, पण काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये लोक दुसरं लग्न करतात, पण ते देखील अनेकदा वादांमध्ये चर्चेत येतं. पण रामदेव या गावामध्ये प्रत्येक पुरुषाला चक्क दोन लग्न करावे लागतात. त्यामागे खूपच विचित्र कारण सांगितलं जातं. असं मानलं जातं की जो पुरुष या गावामध्ये एकच लग्न करतो त्याची पहिली पत्नी कधीच गर्भवती होत नाही आणि जर ती चुकून गर्भवती झालीच तर तिला फक्त मुलगीच जन्म देते. आणि त्यामुळे तशी मान्यता आहे की जर दुसरं लग्न केलं तरच सगळ्यांना मुलगा होतो आणि याच कारणामुळे इथे प्रत्येक पुरुषाला दोन लग्न करण्याची परंपरा पाळावी लागते. एखाद्या पुरुषाने दुसरं लग्न केल्यानंतर पहिल्या पत्नीला ते कधीच मान्य नसतं. यावरून अनेक वाद होतात हे आपण पाहतो. पण रामदेव या गावामध्ये या उलट परिस्थिती आहे. इथे जेव्हाही एखादा पुरुष दुसरं लग्न करतो तेव्हा त्याची पहिली पत्नी त्या लग्नाची सगळी तयारी करते. इतकंच नाही तर ती स्वतःच आपल्या पतीच्या दुसऱ्या पत्नीचं स्वागत करते आणि सर्वात धक्कादायक बाब म्हणजे त्या दोघांच्या मधुचंद्राची तयारी देखील तीच करते. आणि यानंतर दोन्ही पत्नी सवती म्हणून नाही तर बहिणीसारख्या आनंदाने आयुष्यभर एकत्र राहतात. खरं तर या अजब प्रथेमागे काही देखील वैज्ञानिक आधार नाही हे आपल्याला माहित आहेच आणि ही केवळ एक अंधश्रद्धा आणि जुनी मान्यता आहे. पण आता काळ बदलत चालला आहे आणि गावातील तरुण पिढी या रिवाजाला विरोध करू लागली आहे. अनेक तरुण म्हणतात की पुरुषांनी आपल्या फायद्यासाठी ही प्रथा सुरू केली आणि इथल्या महिलांनी तिचं आपलं नशीब समजून स्वीकारलं. तंत्रज्ञान आणि शिक्षणामुळे लोकांचे विचार बदलत आहेत आणि त्यामुळे कदाचित भविष्यात ही परंपरा हळूहळू लोप पावेल अशी आशा आहे. मंडळी, भारतातील या रामदेव गावातील या अनोख्या प्रथेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.